अभाव है, इसलिए पहले बात करता हूं. सभी गुजरों से विनंती करता हूं, मैं बात करके निकल जाऊंगा कि पिछली 4 दिन से मैं महाबोधि विद्या पटना, बुद्धगया इस इलाके में था. जो आंदोलन चल रहा है उसमें मेरी भाग थी, सहभाग था. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनों के सभी महापुरुषों को विनम्र अभिवादन करता हूं. इस धम्म मंच पर आसीन सभी विविध धर्मियों के धर्मगुरुओं को मैं वंदन करता हूं. आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले नागपूरवासी, आपला देखील अभिनंदन करतो आणि आपल्याला नमो बुद्धाय, जय भीम. मी तहे दिल से तथागत भगवान गौतम बुद्ध जयंतीच्या संयोगांचं अभिनंदन करेन. जयंतीच्या माध्यमामधून सर्व धर्मीयांना, ज्यांचा मी मायनॉरिटी म्हणून उल्लेख करेन, त्यांना आज एका स्टेजवरती, एका मंचकावरती आणवलं. आम्ही एक आहोत. हा जो संदेश संयोजकाने दिलेला आहे त्यांच्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आपण देखील ह्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आलात म्हणून आपलं अभिनंदन. 14 एप्रिलच्या दरम्यानची एक गोष्ट सांगू इच्छितो. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती, त्याच्या 4 दिवस नंतर एक 18 किंवा 19 एप्रिलला मुंबईमध्ये देखील अशा प्रकारचा कार्यक्रम घेतला. आपण जाणत असाल, मुंबईला रेग्युलरली आपण येणारे आहात. माहीमचा दर्गा ट्रस्ट म्हणून मखदुल बाबा का दर्गा करके बड़ा ट्रस्ट है वहां.
हाजी अली दर्गा त्यांचे सगळे ट्रस्टी हे सगळे एकत्र आले आणि त्यांनी माझ्या समोर एक प्रयास ठेवला की हम लोग बाबा साहब की जयंती साजरी करना चाहते हैं. भीमराव जी, हम सभी धर्मियों को बुलाना चाहते हैं हमारे दरगाह के प्रांगण में. और बाबा साहब ने हमारे लिए क्या किया है, संविधान के माध्यम से हम कैसे सुरक्षित हैं, ये हमारे भाइयों को बताने की जरूरत है, क्योंकि यह वक्त की पुकार है. मैं समझता हूं. अशा प्रकारचा भला मोठा कार्यक्रम तिथे आम्ही घेतला, ज्याचं लाईव्ह इंटरनॅशनल झालं. काही युरोपमधून देखील त्या स्क्रीनच्या माध्यमातून त्यांनी आपले विचार ठेवले. एक सांगण्याचा प्रयास झाला की बाबासाहेबांच्यामुळे, बाबासाहेबांनी संविधान दिल्यामुळे आज आम्ही मायनॉरिटी या देशामध्ये सुरक्षित आहोत. आणि हीच बाबासाहेबांना आम्ही आदरांजली, अभिवादन करण्यासाठी आम्ही मिटिंग घेतलेली आहे. हे माहीमच्या दर्गा, हाजी अलीच्या दर्ग्याचे ट्रस्टीने सांगितलं, ज्ञान लिया है उनने की जे देशामध्ये वातावरण आहे ते आम्हाला पोषक नाही. आज डर और भय का वातावरण मैं तो देख रहा हूं, विशेषतः मायनॉरिटी लोकांसाठी एका हेतुपुरे यांच्यावरती अन्याय होतो. मग त्याच्यामध्ये मुस्लिम्स आहेत, त्याच्यामध्ये ख्रिश्चन्स आहेत, बौद्ध आहेत, जे जे मायनॉरिटी आहे त्याच्यावरती आज हल्ले होत आहेत, त्यांचे हक्क आणि अधिकार काढून घेण्यात येत आहेत. समाजाला भिण्याचं कार्य आज देशामध्ये चाललेलं आहे. हे 2014 पासून सुरुवात झालेली आहे आणि त्याचा एकत्र येऊन आपण मुकाबला करण्यासाठी आजची मीटिंग आहे असं मी समजतो. हे जाणीव होऊन त्या समाजाच्या प्रत्येक घटकाला, बाबा आम्हाला देखील ह्या देशामध्ये जगण्याचा अधिकार आहे.
आमचे हक्क अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेले आहेत आणि त्याच्यावरती जर गदा येत असेल तर आम्ही सगळेजण एकत्र येऊ, व्यवस्थेच्या विरुद्ध लढा देऊ आणि लढा देताना आम्ही एकत्र भाऊ म्हणू आणि हे दिलेली लढाई आम्ही जिंकून दाखवू, हा संदेश देण्यासाठी आज येथे सगळेजण उपस्थित झालेले आहेत. मुस्लिमांवरती बघितलं, वक्फचा विषय झाला एक महिन्यापूर्वी पार्लमेंटमध्ये असलेल्या मेजॉरिटीच्या जोरावरती मुस्लिम समाजाच्या वक्फच्या जमिनी काढून घेण्यात आल्या. अरे त्यांच्या पुरखोने जमीन मिलाई हुई है, हे त्यांची मालकी आहे, तुम्ही काढून घेणारे कोण आहात? परंतु त्यांची मेजॉरिटी पार्लमेंटमध्ये असल्यामुळे आज हा मसला सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे आणि त्याच्यावरती जास्त टिप्पणी करू नये, कारण सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून मी बोलतो. जो समाज शांततेने चालला होता, आज करोडो करोडोची आज त्यांची जमीन या देशामध्ये आहे. जो इतिहास या देशामध्ये घडून गेला त्याला आज खोदण्याचा प्रयत्न, थडग्यामधून खणण्याचा प्रयत्न आज या देशामध्ये होतोय. काय गरज आहे? अरे इतिहासाला समोर जाण्याची ताकद ठेवायला तुम्ही शिकलं पाहिजे. इतिहास आहे तो बदलून चालणार नाही, तो पुस्तकाच्या माध्यमातून लोकांच्या विचारामधून इतिहास आहे. ख्रिश्चनामध्ये मिझोराममध्ये काय झाले आपण डोळ्यांनी बघितलं. अनेक ठिकाणी ख्रिश्चन समाजावरती अन्याय अत्याचार होतो. चर्चमध्ये जाता म्हणून त्याच्यावरती धमकावलं जातं, तुम्ही प्रचार आणि प्रसार तुमच्या धर्माचा करू शकत नाही. अशा प्रकारचं वातावरण इथे हिंदुत्ववादी संघटना करताय.
बौद्धांवरती तर अनेक वर्षापासून अन्याय अत्याचार होतो. महाबोधी बुद्ध विहाराचा आता मुद्दा आलेला आहे. गेले म्हणून मी सांगितलं, गेले 4 दिवस तिकडे होतो आणि आज सकाळी नागपूरमध्ये या कार्यक्रमासाठी आलो. आमची साधी मागणी आहे, महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांचं आहे. भगवान गौतम बुद्धाला संबोधी प्राप्त झाली सम्राट अशोकाने तेथे विहाराची निर्मिती केली. 5व्या 6व्या शतकापासूनचा इतिहास आहे. या चिनी यात्रेकरूंनी या देशामधला इतिहास लिहिलेला आहे. तुमच्याकडे तसा लिखित स्वरूपामध्ये काही नाही. हे देखील बौद्धांनीच दिलेलं आहे. आज आमची मागणी आहे, काही मध्यंतरीच्या काळामध्ये काय घडलं त्याला आम्हाला जबाबदार नाही, परंतु बौद्ध विहार, महाबोधी बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळायला पाहिजे. आजचा 91वा दिवस आहे. 400-500 भंते जे असते ते बसलेले आहेत, परंतु प्रशासन तिथे फिरकलेलं नाही. बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी फक्त राज्यपाल आले, आम्हाला भेटले. आम्ही 12 एक जण होतो, त्यांना भेटले, चर्चा केली. अशोक लामा, मी होतो, आणि सांगितलं माझ्याकडे ही पॉवर नाही आहे, परंतु मी केंद्राच्या बद्दल मी त्याच्याशी केंद्रामधल्या मिनिस्टरांच्या बद्दल मी बोलतो आणि आपल्याला एक 15 एक दिवसामध्ये याची गोष्ट सांगतो. मुस्लिम समाजाचे राज्यपाल आहे, थोडीफार त्याच्यामध्ये उमेद राखू की त्यांनी आमचे डॉक्युमेंट घेतले, अंडरलाईन केले आणि बोलले दिल्लीला जाईन आणि बात ठेवेन. अशा प्रकारचं वातावरण आज देशामध्ये आहे. संविधानाचा अंमल होत नाही. हे जे बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे त्या संविधानाचा अंमल होत नाही. साधी उदाहरण मी त्याच्यासाठी सांगू इच्छितो.
फंडामेंटल आहे, राईट टू रिलिजन म्हणून बाबासाहेबांनी दिलेला आहे. कलम 25 दिलेला आहे की प्रत्येकाने आपापल्या धर्माची उपासना करायला पाहिजे. जर आपल्याला जायचं असेल दुसऱ्या धर्मामध्ये तर त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता, ही प्रावधान बाबासाहेबांनी केलेला आहे. परंतु आज देशामधलं वातावरण काय तुम्हाला सांगू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न आपल्याला जाणवत नाही, परंतु जा गुजरातमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, आज गुजरातमधले आपले भाऊ आणि बहिणी मोठ्या संख्येने धर्मांतरित होत आहेत. आंबेडकर चळवळ नव्या जोराने आज गुजरातमध्ये उभी राहत आहे आणि धर्मांतरित होत आहेत. उना हत्याकांड आपण सगळ्यांनी बघितलं असेल. उना हत्याकांडच्या नंतर हे आपले भाऊ बहीण हमें उस व्यवस्थे में ही नहीं रहना चाहते. बाबा साहब को मानते हैं, बाबा साहब के धम्म के साथ निकलेंगे, असा प्रयत्न आज त्या लोकांनी सुरू केलेला आहे. जेव्हा अशा प्रकारचं हँडबिल काढतात ती लोक, तेव्हा त्यांना कलेक्टरची परवानगी घ्यावी लागते. त्यांना काय डीएम म्हणतात ते लोक. तेथील पोलीस प्रशासनाला जाऊन सांगावं लागतं, इस प्रकार का आयोजन हम लोग ने किया हुआ है. मग ते सांगतील तुमची लिस्ट द्या, त्यांचे ऍड्रेस द्या, एक छापील फॉर्म असतो तो भरून द्या. अशा प्रकारचं प्रावधान त्या गुजरातमध्ये आहे. हे झाल्यानंतर काही दिवसांनी पोलीस यंत्रणेचे पोलीस त्यांच्या घरी येतात आणि विचारतात, खरंच तुम्ही हा फॉर्म भरलाय का, तुमची संमती आहे का? त्या लोकांनी मला अनुभव सांगितले, ते तुमच्याशी शेअर करतो मी. पोलीस आल्यानंतर लोक घाबरतात, बिल्डिंग असेल, चाळी असतील, मोहल्ला असेल, अरे उसके घर में सुबह सुबह पोलीस आ गए, कुछ गडबड है. लोक घाबरतायत धर्मांतरित होण्यासाठी, परंतु मनाने बौद्ध झालेले आहेत. हे मध्य प्रदेशमध्ये पण त्याच प्रकारे आहे. हे जे घडायला नाही पाहिजे होतं, संविधानाचे अधिकार आहेत, घटनेचं उल्लंघन होत आहे. कोर्टामध्ये गेलो, कोर्ट ह्या गोष्टी ऐकायला तयार नाही.
देशामध्ये जनगणना होत नाही, याचं एक कारण आहे. मी समजतो की झपाट्याने आज संख्या, आपली बौद्धांची संख्या आज वाढत आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या संकटाला जर तोंड द्यायचं असेल तर हम सब इकट्ठा आना जरूरी है. हमारे मुस्लिम भाई इकट्ठा आना, बौद्ध भाई, ख्रिश्चन बंधुत्व, हे आम्ही सगळे एकत्र, आदिवासी लोक आम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय पर्याय नाही आपल्या देशामध्ये. कारण लढाई लढावी लागेल तर एकट्याने लढाई लढावी लागेल, एकजूट जाऊन लढावी लागेल, येथील प्रशासनाशी लढावी लागेल, येथील व्यवस्थेशी लढावी लागेल. बाबासाहेबांनी आपल्याला इलेक्शनचे अधिकार दिलेला आहे, परंतु ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे ही आज सरकार बसलेली आहे. जे जे संविधानिक पिलर आज बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून उभे केले, न्यायव्यवस्था असेल, एक्झिक्युटिव्ह आहेत, म्हणजे ईडी वगैरे, पोलीस यंत्रणा वगैरे एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेटिव्ह आहे, विधानसभा, पार्लमेंट, जे ईव्हीएमच्या माध्यमातून आज त्यांच्या कब्जात आहे. कॅग आहे, ऑडिटर जनरल ऑफ इंडिया, ज्या कॅग बाबासाहेबांनी एक प्रावधान करून ठेवलेलं आहे. देशामध्ये किती करप्शन होतं, मीडिया आहे, हे सगळे पिलर्स आज गुंडाळून ठेवण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती सरकारचा कब्जा आहे. सांगू इच्छितो, महाबोधी बुद्ध विहाराच्या आंदोलनामध्ये एकही मोठा मेजर मीडिया तिथे फिरकलेला नाही, ना प्रस्थापित टीव्ही मीडिया आला, नाही पेपर मीडिया आला. इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, त्यांच्या बातम्या छापू नका. जे काय चाललंय ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या बातम्या कळत आहे. ही देशाची भयानक अवस्था आहे. बाबासाहेबांनी जशाप्रमाणे सांगितलं, I am the first Indian and last Indian.
जेव्हा युद्ध सुरू झालं बॉर्डरवरती इंडिया पाकिस्तानाचं, सर्व भंतेजीने तिथे बसलेल्यांनी ठराव केला, महाबोधी बुद्ध विहाराच्या भंतेजीने ठराव केला कि हम लोग आंदोलन स्थगित करेंगे. पहला देश है, बाद में सब समस्या का कारण है. देश सुरक्षित रहता है तो हम लोग सुरक्षित है. परंतु सीज फायर झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा डिसिजन केला की आंदोलन पुन्हा चालू राहील. ही आमची देशाची एकच माता आहे. आज हे देशामधलं सरकार, मग केंद्राचं असो किंवा स्टेटचं असो, एकाच धर्मियांना जास्त सोयी सवलती देत आहे. कालपर्यंतच्या साध्या साध्या संघटना आज मजबूत झालेल्या आहेत, कारण आज त्यांच्याकडे पैसा आलेला आहे, सरकारचं पाठबळ आहे. एक गोष्ट आपल्याशी शेअर करू इच्छितो. डुंगेश्वरीला आपण बरेचसे जण गेला असाल, त्या दिवशी देखील मी तिकडे होतो. डुंगेश्वरी भगवान गौतम बुद्धांचं पवित्र स्थळ आहे. मला विचार करावा लागेल याच्या सगळ्या गोष्टीचा. आणि त्या डुंगेश्वरी समोर आता एक 10 एक दिवसापूर्वी, बुद्ध पौर्णिमेच्या एक 7-8 दिवसापूर्वी एक देवीचं काहीतरी मंदिर छोटस बांधलं. बुद्ध इकडे आहेत, त्याच्या एक 10-15 फुटावरती बांधलेलं आहे. महाराष्ट्रामधले लोक गेले, महिला गेल्या, त्यांनी त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं. भगवान बुद्ध की घोषणा चालणार नाही, जय भीम चालणार नाही. तिथे जे पंडे वगैरे बसले होते त्यांनी सांगण्यात आलं. पोलिसांमध्ये कंप्लेंट्स केल्या. आज मला विचित्र प्रकारचा संदेश तिथून आलाय, थोडीफार हातापाई देखील तिथे डोंगेश्वरीमध्ये झालेली आहे. पोलीस प्रशासन ऐकायला तयार नाही. बाबा, या देशामधल्या भगवान गौतम बुद्धाची जे पवित्र स्थळ आहे ते सगळे पवित्र स्थळ आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडियामध्ये सुरक्षित आहे. त्याची मालकी आणि देखभाल हे भारत सरकार करतं, त्या ऍक्टच्या माध्यमातून होते. जो कायदा ब्रिटिशांनी केलेला आहे. परंतु आज अशा प्रकारे सगळ्या गोष्टीवरती आपल्या पवित्र स्थळावरती कब्जा मिळवण्याचा प्रयत्न होतोय, हे देखील लक्षात घ्या.
काय हे सगळे धर्मगुरू सगळे संस्थांचे आपण बोलवलेले आहेत, ते ह्याच्यासाठी बोलवलेले आहेत. काही 2 महिन्यापूर्वी जर आपण बघितलं असेल, या मस्जिदच्या खाली मंदिर आहे अशा प्रकारच्या बातम्या आल्या असतील, आपण स्मरून करून ऐकू शकता. या मस्जिद तोडाव्या लागतील, मंदिर बाहेर काढावे लागतील. ना त्यांच्यावरती FIR आहे, ना त्यांच्यावरती कुठली कायदेशीर कारवाई झालेली आहे. आम्ही अशा प्रकारचं जर वक्तव्य केलं तर देशद्रोहाचा गुन्हा आमच्यावरती दाखल केला जातो. ही असमानता आज देशामध्ये चालू आहे. बाबासाहेबांनी क्रांती प्रतिक्रांती सांगितली. या देशामध्ये 2014 पासून प्रतिक्रांतीला सुरुवात झालेली आहे. हे प्रतिक्रांती आपल्याला दाबावी लागेल, संपवावी लागेल, एकत्र येऊन संपवावी लागेल. आपल्याला लढावं लागेल, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी लढावं लागेल, त्यांचे हक्क आणि अधिकारासाठी आपल्याला आत्ता लढावं लागेल. जब हमारे बच्चे बड़े हो जाएंगे तब अपने माँ बाप को पूछेंगे, जब बाबा साहब ने हमें सब दिया था और हमारे से जब निकल जा रहा था, आप क्या कर रहे हो? ही परिस्थिती आज देशामध्ये आलेली आहे. परंतु आम्ही आंबेडकरवादी लोक संपवतो, परंतु आम्ही आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. हम डरने वाले नहीं हैं. जितना दबाएंगे उतना हम लोग उछल के आएंगे. हे मागे पार्लमेंटमध्ये आम्ही दाखवून दिलं, भाई संविधान बदलने की वार्ता कर रहे हैं, उनको ये हम लोग बदल देंगे. लाखोच्या संख्येमध्ये पुऱ्या देशामध्ये लोक आमच्या रस्त्यावरती आले. म्हणून मी म्हटलं होतं, जास्त वेळ घेत नाही, तो विजय इंडिया गठबंधनचा नव्हता, तो विजय संविधानाला मानणाऱ्या, बाबासाहेबांना मानणाऱ्या, बहुजन महापुरुषांना मानणाऱ्या लोकांचा विजय होता. त्यांनी त्यांना रोखलेलं आहे.
ही ताकद आमच्यामध्ये आहे. आज असं झालेलं आहे, आम्ही आमची ताकद हरवून बसलेलो आहोत. आमची ताकद आज बुलंद आहे. प्रत्येकाने आपल्या ताकदीवरती विश्वास ठेवायला पाहिजे. आपल्या सगळ्यांचा धन्यवाद देतो. मी 5 दिवसानंतर आता मुंबईला चाललोय. 10 वाजता, 10:30चं माझं फ्लाईट आहे. 1 तास राहिलेला आहे. सगळ्यांची मी माफी मागून मी इथून निघून जातोय. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.